नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ढाणकी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. अकरा जानेवारी ते अठरा जानेवारी इंदिरा गांधी चौक आखर ढाणकी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समाज प्रबोधनकार नामांकित अशा कीर्तनकारांनी समाज जागृती, देव, देश, धर्म यावर आधारित कीर्तन करून समाज प्रबोधन केले. भागवताचार्य ह भ प नामदेव महाराज काकडे यांच्या गोडवाणीतून नागरिकांना भागवत कथा श्रवणास मिळाली. सतरा जानेवारीला ढाणकी नगरीतून मिरवणूक मार्गे भव्य दिव्य अशी ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली होती. त्यात सुंदर अशी पालखी सजवून ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराजांचे फोटो ठेवून पालखी सजवण्यात आली होती. तसेच रथावर लहान लहान चिमुकल्यांना राधाकृष्ण, विठ्ठल रुक्माई बनून शहरभर फिरून ग्राम प्रदक्षिणा काढण्यात आली होती. मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी ग्रामप्रदक्षिणेत सहभाग घेतला होता. अतिशय आनंद व हर्षोल्लासात ग्रामप्रदक्षिणा पार पडली. ज्ञानोबा माऊली, तुकाराम, विठोबा, रुक्माई यांच्या जयघोषाने ढाणकी नगरी दुमदुमून निघाली. अठरा जानेवारीला ह भ प नारायण महाराज शिंदे पुसद यांचे दहा ते बारा काल्याचे कीर्तन झाले. यावेळी दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटण्यात आला व लागलीच महाप्रसादाला सुरुवात झाली. कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता अतिशय शांततेत व हर्षोल्लासात सप्ताहाची सांगता झाली. यावेळी पोलीस प्रशासन व पोलीस मित्र यांचे विशेष सहकार्य या सप्ताहास लाभले होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.